आयुष्यात हार मानू नका, कारण इतिहास हा तुमच्याच हातांनी लिहिला जातो. चला तर मग नव्वद दिवसात आयुष्य बदलूया या सिरीजचा आज अठरावा दिवस आणि आजचा हाच विषय आहे. इतिहास हा आपणच लिहित असतो, आपणच घडवत असतो. चला तर वेळ वाया न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. अपेक्षा जितक्या कमी तुमची प्रगती तेवढीच जास्त. कुणावर अवलंबून राहिलात तर निराश व्हाल. स्वतःवर विश्वास ठेवून काम केलं तर जग जिंकाल. आजपासून एखाद्या विषयामध्ये आयुष्यात पुढे जायचं असेल तर त्या गोष्टीला लागणारी प्रत्येक गोष्ट ही तुम्ही स्वतः आत्मसात करा. एक वाक्य आयुष्यात नेहमीसाठी लक्षात ठेवा, आयुष्यात जगायचं असेल तर वन मॅन आर्मी बनून जगायला शिका. एकट्याने जो सुरुवात करायला शिकतो तो आयुष्यामध्ये नुसती ती सुरुवातच करत नाही, तर स्वतःच्या आयुष्याचा स्वतः नेता बनत असतो. ही गोष्ट लक्षात ठेवा. आपलं आयुष्य दुसरं कोणी चालवूही शकत नाही आणि थांबवूही शकत नाही. जर तुम्ही तुमचं आयुष्य तुमच्या हातात ठेवलं, दुसऱ्यांवर आधारित राहिला नाही, डिपेंडंट राहिला नाही, तरच तुम्ही स्वतःसाठी नेतृत्व गाजवू शकाल. तुम्ही दुसऱ्यांवर डिपेंड राहिला तर स्वतःचा नेता कसा बनसाल? म्हणून एक गोष्ट लक्षात ठेवा, दुसऱ्यांकडून अपेक्षा बंद करा, स्वतःकडून अपेक्षा ठेवा आणि त्या अपेक्षानुसार स्वतःसाठी आयुष्यात पुढे जाण्यासाठी एखाद्या गोष्टीत तुम्हाला ज्या गोष्टीत पुढे जायचंय त्या गोष्टीसाठी कार्य करा आणि आयुष्यामध्ये पुढे जा. त्यांनी तुम्हाला सोडलं किंवा नकारलं, तुम्ही आयुष्यात काहीच करू शकत नाही असे वाक्य म्हणले, कदाचित त्यांना तुम्ही पूर्ण माहीत नसता. माहीत नसता काय, या जगामध्ये आपणच आपला सर्वात मोठा शत्रू, मित्र, आंतरमन हे सर्व असतो. आपल्याला आपल्या एवढं चांगलं हे कुणीही ओळखू शकत नाही. हा फक्त भ्रम असतो. आपले आई वडील, आपले भाऊ बहीण आपल्याला कुणी आपलं ओळखतं? कुणीच ओळखत नसतं. आपल्यात किती प्रतिभा आहे, किती क्षमता आहे, आपण आपल्या एखाद्या गोष्टीची किती पराकाष्ठा करतो, त्याचं किती अंत पाहतो, आपल्यात मेहनत करण्याची जिद्द किती आहे हे कुणालाच माहित नसतं. जोपर्यंत तुम्ही स्वतः करणार नाही, स्वतःवर विश्वास ठेवणार नाही, कधी कधी तुम्हालाही कल्पना येणार नाही की तुम्ही किती एखाद्या गोष्टीमध्ये पुढे जाऊ शकता. एखाद्या गोष्टीची सुरुवात करा, स्वतःवर विश्वास ठेवा. इतिहास घडवायचा असेल तर स्वतःला दररोज थोडं थोडं का होईना पुढे न्या, ज्या विषयात न्यायचं असेल त्या, आणि आयुष्याची सुरुवात करा. आयुष्य जिंकण्यासाठी लोकांची मदतीची गरज लागत नाही. स्वतःच्या विचारांची, अंतर्मनाची आणि जगाला न भीता त्याला सामोरं जाण्याची गरज आहे. तुमच्या आयुष्यात तुम्हाला पुढे जायचं तर जगाचा का विचार करायचा? तुमच्या कार्याने जर कुणाला त्रासच होणार होणार नसेल, तुमचं आयुष्य समोर जाणार असेल तर कुणाला का त्रास असावा? जिंकण्यासाठी क्राऊड कास्ट लागत नाही, करेज लागतं.
तर आज एक पाऊल पुढे उचला, स्वतःच्या आयुष्यासाठी पुढे उचला आणि आयुष्यात एक गोल ठरवा. मी माझ्या प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगते, या क्षणी एक कागद आणि वही पेन घ्या. तुम्ही जर माझे या अगोदरचे व्हिडिओ पाहिले नसेल तर प्रत्येक व्हिडिओ पहा, मी प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. तुम्हाला आयुष्यात आजवर काही केलं असेल तर ठीक आहे, तुम्ही कमवत असाल तरी पण ठीक आहे, त्यासोबतही एखादं स्वप्न राहिला असेल, एखादा छंद राहिला असेल तर एखाद्या वहीत लिहा. अजून आयुष्यात पुढे जायचं असेल, जेवढे तुमची कमाई आहे तेवढी खूप कमी असेल किंवा तुम्हाला असं वाटत असेल की आज मी इथं आहे पण याच्यापेक्षा मी खूप काही करू शकतो किंवा मी करू शकते आणि आयुष्यामध्ये मला एवढंच नाही पाहिजे, अजून भरपूर कमवायचं आणि माझ्यामध्ये ती क्षमता आहे, तर वही आणि पेन घ्या, त्यावर तुमचं स्वप्न लिहा, त्यानुसार तुम्ही प्लॅन करा आणि नव्वद दिवसाचा प्लॅन आखा. दररोज त्यासाठी लागणारी एक गोष्ट शिका, स्वतःला एक तास द्या, स्वतःच्या अंतर्मनाला ओळखा, आधुनिकतेची जोड तुमच्या विषयाला द्या, व्यावसायिक बना, उद्योजक बना. फक्त सरकारी नोकरी, उच्च शिक्षण मध्ये वय घाला वाया घालू नका, त्यासोबत स्वतः चार पैसे कमवा, दुसऱ्यांना पण प्रेरित करा की कमीत कमी वयापासून एज्युकेशन चालू असताना सुद्धा तुम्ही चार पैसे कसे कमवू शकता आणि आयुष्यामध्ये जेवढं होईल तेवढं लवकर पुढे जा. आधुनिकतेचा चांगला वापर करा, सोशल मीडियाचा चांगला वापर करा. एखाद्या गोष्टीला आपण जसं पाहतो, जसा विचार करतो, ती गोष्ट आपल्या आयुष्यामध्ये तसं काम करते. प्रत्येक गोष्ट वाईट आणि चांगली दोन्ही प्रकारची असती. तुमचे विचार वाईट असेल तर त्या गोष्टीचा तुम्ही वाईट वापर करसाल, तुमचे विचार चांगले असेल तर त्या गोष्टीला तुम्ही आयुष्यात पुढे नेण्यासाठी उपयोग करसाल. तर या क्षणापासून विचार बदला, आयुष्याचा दृष्टिकोन बदला, पॉझिटिव्ह दृष्टिकोन ठेवा. प्रत्येक गोष्टीमध्ये बघा, या गोष्टीतून मी शिकून पुढे चार पैसे जास्त कमवू शकतो का, व्यावसायिक दृष्टिकोन बनवा आणि आयुष्यामध्ये खूप पुढे जा. एकट्याचा संघर्ष हा खूप खडतर असतो, परंतु जो तो जो संघर्ष आपण एकटा करतो त्यामधून आपण शिकतो. जसे आपण बनतो ना, हे गोष्ट तुम्हाला दुसरा व्यक्ती नाही बनवू शकत. एखाद्या विषयामध्ये, एखाद्या गोष्टीमध्ये आयुष्यात तुम्हाला शिकून पुढे जायचं असेल तर दुसऱ्यांचा आधार घेणं थांबवा, थोडीशी मदत घ्या, शिकण्यापुरती मदत घ्या. आजकाल सोशल मीडियाचं माध्यम आहे, मी प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगत आहे, सोशल मीडिया सारखा, इंटरनेट सारखा गुरु या जगामध्ये नाहीये. तुम्हाला ज्या भाषेमध्ये, सोप्या भाषेमध्ये ज्ञान आहे त्या भाषेमध्ये या इंटरनेटवरती ज्ञान अवेलेबल आहे, चोवीस तास अवेलेबल आहे. फक्त तुम्हाला लागतं ते इंटरनेटचं बॅलन्स आणि एक मोबाईल. तुम्ही जर माझा हा व्हिडिओ बघत असाल तर तुमच्याकडे नक्कीच हा फोन आहे आणि त्यामध्ये इंटरनेट आहे. खूप सारे लोक असे आहेत त्यांच्याकडे या दोन गोष्टी सुद्धा नाही आहेत, तर तुम्ही त्या लोकांपेक्षा कितीतरी पटीनं पुढे आहात आणि तुम्ही या आयुष्यामध्ये काहीही करू शकता. आजपासून आयुष्याकडे बघण्याचा दृष्टिकोन बदला, स्वतःची जिम्मेदारी स्वतः घ्या आणि आयुष्याची लढाई ही एकटीच करा. कारण जेव्हा तुम्ही स्वतः एकटे शिकून, पडून, रडून पुढे जात असता तेव्हाच तुम्ही इतिहास घडवता आणि स्वतःचा नेता, स्वतःचं कर्तृत्व स्वतः बनता. जगाचा नेता बनायची काहीच गरज नसती. प्रत्येकानं स्वावलंबी झालं, स्वतःचे चार पैसे कमवले, एवढी क्षमता निर्माण केली की या समाजाचा एक सभ्य घटक बनला. त्यासोबत आर्थिकदृष्ट्या, मानसिक आणि शारीरिक साऱ्या अंगाने सर्व विकास केला तर समाज आपोआप पुढे जात असतो. तर स्वतःची प्रगती ही समाजाची प्रगती असते. आणि समाज कसा असतो? आपल्यापासूनच समाज बनतो, प्रत्येकापासून समाज बनतो. तुम्ही स्त्री असाल, तुम्ही पुरुष असाल, तुम्ही एल जी बी टी कम्युनिटीकडून असाल, एखादा अवयव तुमचा काम करत नसेल, तुमची परिस्थिती कशीही असेल, बघा तुमच्याकडे काय उपलब्ध आहे, तुम्ही काय काम करू शकता आणि तुम्ही कसे चार पैसे जास्त कमवू शकता आणि आयुष्यामध्ये पुढे जाऊ शकता. या क्षणापासून ठरवा आयुष्यात काय करायचं. तुमचं वय कमी असो जास्त असो, तुमचं शिक्षण चालू असू द्या, तुमचा व्यवसाय चालू असू द्या, तुमची नोकरी चालू असू द्या, परंतु ती तुटपुंजी असेल आणि आयुष्यात पुढे जायचं असेल, तुमची स्वप्न मोठी असतील आणि तुम्हाला स्वतःवर खूप काही पैसाच नाही, ज्ञान अर्जित करा. ज्ञान जेव्हा तुम्ही जास्त अर्जित करा ना, तेव्हा तुम्हाला जी हवी ती गोष्ट कशी प्राप्त करायची हे समजतं. आणि मग तुमचं जे स्वप्न असेल, तुमचं स्वप्न असेल लक्झरियस लाईफ जगायचं, त्यासाठी सुद्धा एखाद्या गोष्टीमध्ये ज्ञान, दैनंदिन जीवनात त्या गोष्टीला एखादा तास देणं महत्वाचं आहे. आयुष्याकडे तसं बघणं महत्वाचं आहे. आणि त्यामुळे तुम्ही आयुष्यामध्ये स्वतःचा इतिहास जर स्वतः घडवायचा असेल तर स्वतःचा लीडर स्वतः बना, स्वतः विचार करा. चुकलात तरी चालेल, हारलात तरी चालेल, पडलात तरी चालेल, परंतु थांबू नका. प्रयत्न सतत करा, स्वतःची जिम्मेदारी स्वतः घ्या, तुम्हाला काय करायचं हे ठरवा आणि त्या दिशेने आयुष्यामध्ये पुढे जा. एखादी गोष्ट तुम्ही पुन्हा पुन्हा करून कंटाळला असाल, त्यात अपयशी झालेला असलात तरी ती गोष्ट सोडू नका, कारण तुम्ही अपयशापर्यंत येण्यासाठी खूप मेहनत केलेली असते आणि तुम्हाला माहित नसते समोरच तुमचं यश असेल. पुन्हा ती गोष्ट नव्याने चालू करा, त्याच उमेदीने चालू करा, पहिल्यापासून चालू करा आणि त्या गोष्टीचा शेवट मिळवा. आयुष्यामध्ये पहिलेच्या काळात एवढ्या संध्या नव्हत्या. मी माझ्या भरपूर व्हिडिओमध्ये मध्ये सांगत आहे, या काळामध्ये तुमच्याकडे भरपूर संध्या आहेत. तुमची एक छोटीशी कला, तुमची एक छोटासा गुण, तुमच्या एका गोष्टीचं नॉलेज तुम्हाला या जगामध्ये भरपूर सारा पैसा कमवून देऊ शकतो. तुम्ही आधुनिकतेचा वापर करा, आपल्या गुणांचा, आपल्या कलाचा चांगला वापर करा, त्याला अजून सुपेरियर बनवा, त्यामध्ये अजून नॉलेज कमवा आणि आयुष्यामध्ये पुढे जा. जग जरी तुमच्या विरोधात असेल तर कुणाचाच विचार करू नका. स्वतःचे लीडर स्वतः बना, स्वतःचा निर्णय स्वतः घ्या, आयुष्यात काय करायचं हे स्वतः ठरवा आणि त्या दिशेने मेहनत करा. आज जग जरी तुमच्या बाजू बाजूनी नसेल, ज्या दिवशी तुम्ही या जगामध्ये सक्सेसफुल व्हाल, चार पैसे कमवाल, स्वतःचे सारे खर्च स्वतः कराल आणि आपल्या परिवाराला चार पैशाची मदतही कराल, तेव्हा हे जग कसं तुमच्या मागे आपोआप येतं, तुम्हाला त्या गोष्टीचा अनुभव होईल. आणि या क्षणापासून स्वतःचं आयुष्य स्वतः घडवा आणि स्वतःच्या आयुष्याचा इतिहास स्वतः लिहा. कुणालाच अधिकार नाहीये तुमच्या आयुष्याचा इतिहास लिहायला. तुम्ही दुसऱ्यांच्या हातात तुमचं आयुष्य ठेवता, ही चूक कधीच करू नका. स्वतःचे विचार चांगले असतील आणि त्याचा त्रास कुणाला होत नसेल आणि तुम्ही तुमच्या आयुष्यामध्ये पुढे जात असेल तर का बरं या जगाला भियायचं? या क्षणी ठरवा, माझ्या आयुष्याचा इतिहास मीच घडवणार. आणि प्रत्येक जण तो घडवतच असतो, पण उत्तम घडवा. इतिहास घडवणं म्हणजे उत्तम कामगिरी. इतिहास तर हा प्रत्येकाच्या आयुष्यातून घडत असतो.
पण स्वतःचे निर्णय जेव्हा स्वतः घेतो, त्यावर आपण कार्य करतो आणि जेव्हा ते कार्य एकदम उत्तम असतं आणि आयुष्यामध्ये सक्सेसफुल होतो, तर त्याला आपण म्हणले जातं की आपण आपल्या आयुष्याचे खरे नेते आहोत. स्वतःसाठी आपण लीडरशिप केली आणि स्वतःचा इतिहास स्वतः घडवला. आपल्या आयुष्याचे निर्णय दुसऱ्यांनी का घ्यावे? आपलं शिक्षण दुसऱ्यांनी का ठरवावे? आपल्याला आयुष्यात आयुष्यात काय करायचं हे दुसऱ्यांनी का सांगावे? स्वतःच्या अंतर्मनाला ओळखा, स्वतःची विचारसरणी प्रगल्भ करा आणि आयुष्यामध्ये पुढे जा. जोपर्यंत तुम्ही तुमच्या विचारांना बदलणार नाही तोपर्यंत तुम्ही या आयुष्यामध्ये पुढे जाणार नाही. आपण जन्मतः कोण असू हे आपल्याला माहीत नसतं, पण मरताना आपण कोण असणार आहे यासाठी आपण शंभर नाही दोनशे टक्के प्रयत्न करायला पाहिजे. आणि एवढे प्रयत्न केल्यावर यश तुम्हाला मिळणारच. यश कुठं असतं? यश प्रयत्नात असतं. तुम्ही प्रयत्नच करत नाही, प्रयत्न करण्याच्या अगोदरच तुम्ही हार मानली तर तुम्हाला यश कसं मिळेल? तर या क्षणापासून प्रयत्न करा, विचारांना बदला, आयुष्याचा दृष्टिकोन बदला, विचार मोठे ठेवा, विचार ठेवण्यासाठी भिवू नका, त्या दिशेने कार्य करा. आयुष्यामध्ये आज जिथं असाल त्याच्यापेक्षा नक्कीच पुढे जाल. स्वतःचा आयुष्याचा इतिहास स्वतः घडवा. आयुष्यात कधीही हार मानू नका. आपला इतिहास हा आपणच घडवत असतो. आजचे आपले कर्म, या क्षणीचे आपले कर्म उद्याचं आपलं भविष्य ठरवत असतं. या क्षणी ठरवा, वेळ वाया घालू नका, विचार मोठे ठेवा, विचार ठेवण्यासाठी भिवू नका, वहीवर लिहा, त्या दिशेने कार्य करा आणि स्वतःच्या आयुष्याचा इतिहास स्वतः घडवा. माझ्या चॅनलचं नाव आहे Reshama Vasmatkar. नव्वद दिवसात आयुष्य घडूया या सिरीजचा आज अठरावा दिवस होता. तुम्हाला जर माझा हा विषय व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.